रात्रीचे साधारण साडे अकरा वाजले असावेत. कंपनीची शिफ्ट संपली आणि अमित नेहमीप्रमाणे आपली जुनी पण विश्वासू बाईक स्टार्ट करून निघाला. थंडीचा गारवा आता अंगात शिरत होता आणि नोव्हेंबरचा तो काळोख जणू काही सर्व आवाज गिळून टाकणारा. पुण्याच्या बाहेर असलेल्या त्या औद्योगिक भागात रात्री बारानंतर फारसं हालचालीचं चिन्ह दिसत नसे. रस्त्यावर अधूनमधून एखादं कुत्रं, एखाद्या ट्रकचा मंद आवाज आणि बाकी सर्वत्र गूढ शांतता. अमितनं हेल्मेट घट्ट बांधलं. इंजिनचा हलकासा आवाज त्याच्या कानात घुमू लागला आणि तो त्या ओळखीच्या मार्गाने निघाला. त्याचं घर सुमारे बारा किलोमीटरवर होतं, पण त्या वाटेवर काही ठिकाणं अशी होती जिथं तो नेहमी गती कमी करत असे, कारण तिथं प्रकाश कमी असायचा किंवा रस्ता झाडांनी इतका झाकलेला असायचा की आकाशही दिसायचं नाही. पहिल्या काही किलोमीटरपर्यंत सगळं काही ठीक होतं. हायवे संपून तो गावाच्या रस्त्यावर शिरला. तिथं फारसे दिवे नव्हते, फक्त अधूनमधून एखाद्या झोपडीतून येणारा कंदिलाचा पिवळसर प्रकाश आणि त्यात भुंग्यांच्या गुंजनांचा आवाज. रात्र जशी जशी गडद होत गेली तसं तसं वातावरणात काहीतरी बदल जाणवू लागले. वारा थंड होत गेला, पण त्या थंडीत मात्र एक वेगळीच अस्वस्थता होती. झाडांची पानं हलताना एखाद्या माणसाच्या कुजबुजण्यासारखा आवाज येत होता. आकाशात चंद्र नव्हता, फक्त काळ्या ढगांचं आच्छादन आणि त्यामागे कधीकधी चमकणारी वीज क्षणभर सगळं काही उजळून टाकत होती आणि पुन्हा सगळं काळोखात बुडत होतं. तेवढ्यात अमितच्या लक्षात आलं की रस्ता काहीसा ओळखीचा असूनही आज थोडासा विचित्रच वाटत आहे. आजूबाजूची झाडंही नेहमीपेक्षा जास्तच उंच दिसत होती. त्यांची सावली रस्त्यावर अशी पसरली होती की जणू काही ती जिवंत झाली. त्यानं स्पीड थोडा वाढवला, पण काहीतरी मनात खटकलं. पाठीमागून कुणीतरी पाहतंय असं त्याला सारखं जाणवू लागलं. त्यानं आरशात पाहिलं, पण मागे काहीच नव्हतं. पाठीमागे फक्त काळोख आणि मंद धूर. पण तेवढ्यात त्या धुरामधून क्षणभर त्याला असं वाटलं की कुणीतरी तिथे उभं आहे, काळं आकृतीसारखं, तेही न हलणारं. तो डोळे चोळून पुन्हा पाहतो. आता मात्र काहीच नाही. रस्ता पुढे अजूनच शांत. इतकी शांतता की स्वतःच्या इंजिनचा आवाजही आज त्याला मोठा वाटू लागला.
कधी नव्हे ते त्याने मोबाईल बाहेर काढून पाहिला आणि काय आश्चर्य, तिथे अजिबात मोबाईलला नेटवर्क नव्हतं. फक्त घड्याळात दाखवत होतं. त्यानं पाहिलं तर साडे अकरा वाजून गेले होते. आयला, आज लयच उशीर झालाय, लवकर घरी गेलं पाहिजे, असं तो स्वतःशीच पुटपुटला. आणि तेवढ्यात इंजिननं विचित्र खोकलल्यासारखा आवाज केला. अरे बापरे, हे काय झालं हिला? त्याने गिअर कमी केला, पण काही सेकंदातच इंजिन बंद पडलं. संपूर्ण रस्ता काळोखात बुडाला. हेडलाईट्स, स्पीडोमीटर सगळं काही एकदम शांत. आजूबाजूला स्मशान शांतता पसरलेली. जणू काही सगळं जग थांबलं होतं. अमितच्या कानात आता फक्त स्वतःच्या श्वासांचा आवाज येत होता. त्यानं बराच वेळ किक मारली, पण गाडी काही सुरूच होईना. किक मारून मारून तो कंटाळला आणि थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबला. तेवढ्यात कुठून तरी दूरवरून एक मंदशी कुजबूज ऐकू आली. अत्यंत हलक्या स्वरात, पण एकदम स्पष्ट. थांब. अमित मात्र थिजून गेला. त्यानं इकडे तिकडे पाहिलं, पण आजूबाजूला काहीच दिसेना. फक्त काळा आकाश आणि झाडांच्या पानांची हालचाल. क क- कोण आहे? त्याचा आवाज थरथरला, पण समोरून मात्र काहीच उत्तर आलं नाही. फक्त वाऱ्याने झाडं हलली आणि दूरवरच्या पायवाटेत एखादं पान घसरल्यासारखा आवाज झाला. तो गाडीवरून खाली उतरला. मोबाईलचा टॉर्च ऑन केला. प्रकाश अगदीच थोडा. रस्ता ओला दिसत होता, पण पाऊस तर पडलाच नव्हता. त्यानं रस्त्यावर बोट फिरवून पाहिलं. रस्त्यावर थंड आणि ओलं काहीतरी चिकटलेलं होतं. त्याच्या हातावर काळसर द्रव लागलं. हे काय आहे? टॉर्च जवळ आणली. ते एकदम काळं, चिकट आणि काहीसं रक्तासारखं. आणि त्याला धडकीच भरली. क्षणभर त्याला असं वाटलं कुणीतरी त्याच्या मागेच उभा आहे. त्यानं झटक्यात वळून पाहिलं, पण मागे मात्र कोणीच नव्हतं. पण तरीही हवेचा दाब आता बदलल्यासारखा जाणवला. वाराही थांबला. सर्वत्र नीरव शांतता पसरलेली. आता तर पक्ष्यांचा आणि रातकिड्यांचा आवाजही बंद झाला. जणू काही सगळं वातावरण थांबलं असावं. फक्त त्याचं हृदय मात्र जोरजोरात धडधडू लागलं. तेवढ्यात अचानक त्याला काही पावलांचा आवाज आला, हळूहळू जवळ येणारा. आता तो मोठ्याने ओरडला, कोण आहे तिकडं?
आणि तो आवाज थांबला. पण टॉर्चचा प्रकाश जेव्हा रस्त्याच्या बाजूच्या झुडपावर पडला, त्याला क्षणभर काहीतरी हलताना दिसलं. पांढऱ्या कपड्यातलं काहीतरी खूपच झटपट हललं आणि अचानक गायब झालं. त्याने पाठमोऱ्या आवाजात पुटपुटलं, आयला, अंधारामुळे बहुतेक मलाच भास होत आहे. तो पुन्हा बाईककडे आला आणि स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण बाईक आताही चालू होईना. घड्याळात पाहिलं तर फक्त अकरा छत्तीस. फक्त सहा मिनिटे गेली होती, पण त्याला जणू तासभर झाल्यासारखं वाटत होतं. त्यानं आजूबाजूला पाहिलं, रस्ता पूर्णपणे रिकामा. आणि तेवढ्यात त्याला दूरवर एक मंद प्रकाश दिसला, जणू काही एखादं झोपडं असावं. त्यानं मनोमन ठरवलं की आपण चालत चालत तिकडे जायचं. पावलांच्या खाली मातीचा ओलसर स्पर्श, थंड वारा आणि मागे सोडलेली बंद बाईक. तो त्या झोपडीकडे चालू लागला. प्रत्येक पावलागणिक त्याला असं वाटत होतं की मागे काहीतरी चालतंय त्याच्याच वेगानं. तो थांबला की ते थांबायचं आणि तो चालला की तेही चालू लागायचं. त्यानं एकदम मागे वळून पाहिलं, पण रस्ता पूर्णपणे रिकामा. आता त्याला आपल्या श्वासासोबतच अजून एक मंद श्वासही ऐकू येत होता. जणू काही त्याच्या अगदी जवळूनच त्याच्यासोबत कुणीतरी चालत असावं. त्या नुसत्या कल्पनेनेच त्याचं अंग घामानं ओलचिंब झालं. आकाशात पुन्हा एकदा वीज चमकली आणि त्या क्षणिक प्रकाशात त्यानं पाहिलं, रस्त्याच्या अगदी मधोमध पांढऱ्या कपड्यात स्थिर, पण चेहरा काळोखात झाकलेला. वीज गेली आणि पुन्हा अंधार झाला. तो क्षणभर तसाच उभा राहिला. त्याच्या डोक्यात आवाज घुमू लागला. अमितचं हृदय अजूनही जोरात धडधडू लागलं. त्याला आता दाट शंका येऊ लागली की हा नक्कीच साधा प्रकार नाही. म्हणून त्याने त्या झोपडीकडे न जाता पुन्हा बाईककडे वळण्याचं ठरवलं. तो झटक्यात वळाला आणि पुन्हा बाईककडे चालू लागला. तो बाईकच्या जवळ आला आणि थबकला, कारण बाईकच्या जवळ कुणीतरी उभं होतं. त्यानं टॉर्चचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर टाकला आणि अमितचा श्वासच अडखळला. ती एक मुलगी होती, अत्यंत सुंदर. तिचा रंग पांढरा, अगदी चांदण्यांसारखा. लांबलचक ओले केस वाऱ्यात हलकेच उडत होते. तिचं रूप जणू रात्रीच्या काळोखात उमललेलं एखादं फूल, अस्पष्ट पण मोहक. कपडे पांढरे, हलके आणि त्या मंद वाऱ्यात लहरत होते. ती डोळे वर करून त्याच्याकडेच पाहत होती. डोळ्यात एक शांत पण खोल भाव. अमित काही क्षण तिच्याकडे पाहत तसाच उभा राहिला. तेवढ्यात ती एकदम मोहक आणि मधुर स्वरात म्हणाली, अहो, मला थोडं पुढे सोडता का? त्या स्वरात असं काहीतरी होतं की त्याला फक्त हो म्हणावंसं वाटलं, पण तो चाच पडला. मग माझी बाईक बंद पडली हो, चालू होत नाही. ती थोडी हसली. हसली म्हणजे केवळ ओठांनी नाही, तर डोळ्यांनी, चेहऱ्याने आणि अस्तित्वानेही. त्या हास्यात काहीतरी आकर्षण होतं. ती त्याला म्हणाली, इथे जवळच एक गॅरेज आहे. ती मृदू आवाजात म्हणाली, अगदी काहीच अंतरावर, पण आता तर उशीर झालाय, चालू असेल का नाही माहीत नाही. तो तिला विचारणार होता की तुम्ही एकट्याच इथे कशा, पण त्याने जिभेवर आळा घातला आणि तो थांबला. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी असं होतं की प्रश्न विचारायचीच त्याची हिंमत झाली नाही. ती पुन्हा शांत स्वरात म्हणाली, चला मी दाखवते, अगदी थोडंच पुढे आहे. अमितने नकळत होकारार्थी मान डोलावली. त्यानं बाईक धरली आणि आरशात पाहिलं. ती मुलगी त्याच्या मागेच उभी, मंद हसत. ती पुन्हा एका मधुर स्वरात म्हणाली, चला ना. तो गाडी ढकलत पुढे निघाला. ती त्याच्या मागे शांतपणे चालू लागली. वारा आता काहीसा वेगळाच वाटत होता, थंड पण गंधयुक्त. तिच्या उपस्थितीत हवेत एक गोड आणि मोहक सुवास दरवळत होता, काहीसा चमेलीचा आणि काहीसा ओल्या मातीतला. अमितच्या मनात मात्र विचित्र विचार घोळत होते. भीती तर होतीच, पण त्याचवेळी एक गूढ आकर्षणही. त्यानं आरशात डोकावलं. टॉर्चचा किंवा हेडलाईटचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला आणि क्षणभर त्याला वाटलं की ती प्रकाशात नव्हे तर सावलीतच अधिक सुंदर दिसते. तिचा चेहरा एकदम मोहक. ती चालताना तिच्या पावलात एक विचित्र लय होती, जणू काही जमीन स्पर्शच करत नव्हती. प्रत्येक हालचाल एकदम नाजूक परंतु जिवंत. वाऱ्याच्या झुळकीत तिच्या केसांचा एक लट तिच्या गालावरून सरकला आणि अमितचा श्वास अडखळला. त्याला स्वतःवरच हसू आलं. मी कसला बावळट झालोय. एक बिचारी मुलगी मला मदत करते आणि मी हा कसला विचार करतोय. पण तरीही त्याला काही बरोबर वाटत नव्हतं. ती कधी त्याच्या अगदी मागे तर कधी थोडी बाजूला, पण तिच्या पावलांचा आवाज त्याला अजिबात ऐकू येत नव्हता. रस्त्यावरील गार माती, दगड, पानं काहीही तिच्या चालण्याने हलत नव्हतं. हे लक्षात येताच त्याच्या अंगावर काटे येऊ लागले. त्यानं पुन्हा आरशात पाहिलं. ती होती, पण आता तिचं हसू गायब झालेलं. तिचा चेहरा निर्विकार, डोळे सरळ आरशातून त्याच्याकडेच खिळलेले, जणू काही ती त्याची प्रत्येक हालचाल वाचत होती. त्यानं नजरेतून नजर चुकवली. आता त्याच्या कपाळावर घाम दाटू लागला. आयला, हा काही विचित्र प्रकार तर नाही?
थोडं पुढे गेल्यावरती त्याला म्हणाली, डावीकडे वळा, इथूनच गॅरेज आहे. रस्ता एकदम अरुंद, झाडांनी आच्छादलेला. त्याला एक क्षण वाटलं इथे तर प्रकाश आणखीनच कमी झालाय. पण तिच्या आवाजात इतका विश्वास होता की तो काहीही विचार न करता वळाला. दोन मिनिटं पुढे गेल्यावर त्यानं पाहिलं, रस्त्याच्या टोकाशी एक जुनं फाटक उभं होतं. फाटकाच्या आत अंधारात काहीतरी धुसर आकृती. तो तिला हळू आवाजात म्हणाला, हेच का ते गॅरेज? ती थोडं पुढे गेली आणि वळून त्याच्याकडे पाहतच म्हणाली, हो, पण थांबा, इथून पुढे मी दाखवते. ती फाटकातून आतमध्ये शिरली. त्याला असं वाटलं की अंधारात ती पडेल वगैरे, पण तिच्या चालण्यात किंचितही संकोच नव्हता. अमित बाईक बाजूला लावून तिच्या मागेच गेला. फाटकाच्या आत हवा अधिकच थंड होती, अगदी थंडगार. जणू त्या जागेचा स्वतःचाच एक गार वारा होता. त्याला पावलाखाली ओलसर माती जाणवली आणि एका क्षणासाठी त्याला हलकासा कुचका वास आला. त्यानं टॉर्च चालू केली. समोर एक मोडकळीस आलेली झोपडी आणि बाजूलाच लोखंडी फ्रेम्स, जंग लागलेले टायर्स. हो, ते खरंच एक जुनं गॅरेज होतं, पण खूप वर्षांपूर्वीचं. तेवढ्यात तो म्हणाला, अहो हे चालू आहे का पण? पण समोरून मात्र त्याला आता काहीच उत्तर मिळालं नाही. क्षणभरात त्याची नजर चुकली आणि ती मुलगी कुठेच दिसत नव्हती. त्याने जरा घाबरतच विचारलं, अहो कुठे गेलात तुम्ही? टॉर्चचा प्रकाश इकडे तिकडे फिरवला, पण समोर मात्र काहीच नाही. फक्त त्या गॅरेजच्या आतमधून एक मंद सळसळ ऐकू आली. कोणी आहे का? माझी बाईक खराब झाली, मला ती दुरुस्त करायची आहे. पण समोरून मात्र काहीच उत्तर आलं नाही. फक्त एक मंद हास्य. ते हास्य त्याच्या ओळखीचंच. त्याला क्षणात लक्षात आलं, ते हास्य तिचंच होतं. पण आता त्या हास्यात अजिबात गोडवा नव्हता. ते हास्य एकदम थंड, निर्जीव आणि थोडंसं भयानक. अमितच्या हातातला टॉर्च थरथरला. प्रकाश झोपडीच्या भिंतीवरून सरकला. समोरच्या भिंतीवर काहीतरी लिहिलेलं होतं. ते वाक्य होतं, इथे आलेले परत जात नाहीत. ते वाचून त्याला धडकीच भरली. तो झटक्यात मागे सरकला, पण फाटक आता बंद झालेलं. त्या लोखंडी दरवाजातून वाऱ्याचा गार झोत आत आला आणि मागे कोणाची तरी सावली हलली. तो वळाला तर मागे तीच उभी होती, तीच मुलगी. पण आता तिचं सौंदर्य वेगळंच होतं. केस विस्कटलेले, चेहऱ्यावर काळसर सावल्या, डोळे लालसर आणि ते हसू जे आता मोहक नव्हतं तर थोडंसं वेडसर होतं.
काय झालं? ती मृदू पण थंड आवाजात म्हणाली. तू तर मला सोडवायला आलास ना? अमितच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला बोलताही येईना. जणू काही त्याची बोबडीच वळाली असावी. ती त्याच्या अगदी जवळ आली आणि तिच्या शरीरातून आता गंध नव्हे तर एक थंड कुचका वास. ती हात पुढे करते आणि हळूच त्याच्या गालाजवळ बोट फिरवते. त्या स्पर्शानं त्याला जणू विजेचा झटका बसल्यासारखंच झालं. अरे, तू मला घाबरतोयस? ती त्याला विचारते. घाबरू नकोस, थोडं पुढेच माझं घर आहे. त्याने काहीही न बोलता मागे हटायचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय जणू जागीच खिळले होते. तिच्या डोळ्यात आता एक काळोख पसरला होता. त्या क्षणी वीज चमकली. क्षणभर त्यानं पाहिलं, तिच्या मागे रिकामी झोपडी नाही तर एक स्मशान दिसत होतं. काळ्या सावल्या, जळालेलं फाटक आणि असंख्य तुटलेल्या दगडी समाध्या. तो मोठ्याने किंचाळला आणि थेट फाटकाच्या दिशेने धाव घेतली. त्याचा घसा भीतीने कोरडा पडला. तो धावतच गेटपाशी आला, पण आता त्याला फाटकच दिसत नव्हतं. तो तिथून वळाला आणि कुठल्याही दिशेने धाव घेऊ लागला. फक्त त्या जागेपासून कुठेतरी दूर निघून जावं असंच त्याने ठरवलं होतं. पण रस्ता बदलला होता. जिथून तो आला होता तो गॅरेजचा परिसर आता अजिबात ओळखू येत नव्हता. आजूबाजूला काळसर धुके पसरलेलं, झाडं वाकडी तिकडी झालेली, त्यांच्या फांद्या जणू हातासारख्या पसरलेल्या. वाऱ्याने त्यांच्या पानांचा आवाज किनकिनाटात बदलत होता, जणू काही अज्ञात भाषेत कुणीतरी काहीतरी कुजबुजतंय. अमित वेड्यासारखा धावत होता, पण प्रत्येक पावलागणिक धुका आणखीनच गडद होत गेलं. आणि तेवढ्यात अचानक समोर काहीतरी हललं. तो जागीच थबकला. त्याच्या समोर एक लहान मुलगा, सुमारे सहा सात वर्षांचा, पण डोकं पूर्ण मुंडन केलेलं आणि डोळे काळे आणि खोलगट. त्याच्या हातात एक लाल चेंडू होता. तो चेंडू पूर्ण रक्ताळलेला. त्यातून थेंब थेंब रक्त खाली गळू लागलं. तो मुलगा एका मंद स्वरात हसला. त्याचं हसू सर्वत्र पसरलं. अमितचा श्वासच थांबला. त्यानं मागे सरकायचा प्रयत्न केला, पण त्याच्या पायाखालचं मातीतलं चिखलासारखं त्याला काहीतरी ओढू लागलं. तो मागे वळाला आणि पुन्हा ती समोर आली. आता मात्र तिचं रूप भयानकतेच्याही सीमा ओलांडणारं होतं. तिचे डोळे पूर्ण लाल झालेले, चेहरा एकदम विकृत, जबडा ताणलेला. तिचे केस हवेत उडत होते, जणू काही काळ्या धुरासारखे. ती मोठ्याने किंचाळतच त्याच्याकडे धावतच आली. आवाज असा की जणू काही संपूर्ण जग थरारून गेलं.
अमित घाबरून मागे सरकू लागला, पण मागे तो मुलगा आणि समोर ती बाई. ती थांबली आणि तिचा तो भला मोठा हात तिच्या लांब लांब नखासह त्याच्या दिशेने झटक्यात आला आणि त्याच्या गळ्याला वेढा मारला. तो मोठ्याने किंचाळला आणि त्याच्या डोळ्यासमोर काळोख पसरला. ती किंकाळी त्याच्यासाठी शेवटची ठरली. त्यानंतर मात्र अमित पुन्हा कधीही दिसला नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या घरच्यांना त्याची गाडी तिथेच बंद अवस्थेत सापडली, पण अमितचा मात्र कुठेही पत्ता लागला नाही. अनेक गावकरी म्हणतात की रात्री बेरात्री जर त्या रस्त्याने कोणी आलं तर त्याला एक मुलगा मदत मागताना रस्त्यावर दिसतो. काही काही जण म्हणतात की तो अमितचा आत्मा आहे. ती अमावस्येची रात्र अमितसाठी शेवटची ठरली. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या अशाच थरारक bhaykatha आणि लोकांचे सत्य अनुभव मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.